नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's art मध्ये. मकर संक्रांति स्पेशल असा आपण भाग बघत आहोत. आज आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे तीळ एक वाटी, नंतर दाण्याचा कूट मी करून घेतलेला आहे तो पण एक वाटी, तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता. त्यानंतर गूळ एक वाटी, तसेच वेलची पावडर आणि तूप. कढई गरम करायला ठेवली आहे. आपण ह्यामध्ये तीळ जे आहेत ते भाजून घेऊया. हलकेसे भाजून घ्यायचे आहे. तीळ आपले हे हलकेसे भाजून झाले आहेत, हे काढून घेऊया. आता जो गूळ आहे एक वाटी तो आपण यामध्ये टाकूया. दोन चमचे पाणी यामध्ये टाकायचे आहे आणि ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. आता गुळाचा पाक झाला नाही, पाक झाला आहे की नाही हे आपण चेक करून घेऊया. वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं यामध्ये टाकायचं आहे. ह्याची गोळी होते का बघायचं आहे. गोळी होते आणि हाताला चिकटतही नाही, याचा अर्थ आपला पाक तयार झाला आहे. गॅस बंद करून टाकू. आता यामध्ये तीळ तसेच दाण्याचा कूट हा टाकून घेऊया. दाण्याचा कूट टाकण्याचे कारण की थोडे लाडू आपले मऊसूत होऊन जाते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वेलची पावडर एक छोटा चमचा. हे आता थोडंसं गार होत आलं की ह्याचे आपण लाडू वळून घेऊया. थोडं मिश्रण आता गार झालेलं आहे, पूर्ण पण गार होऊन द्यायचं नाही. कोमटसं झालंय की तूप हाताला लावून घ्यायचं आहे. हा तूप हाताला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहतात की लाडू असे वळून घ्यायचे. तुम्हाला हवे असल्या आकाराचे तुम्ही हे वळून घेऊ शकता. असे मी बाकीचे सगळे लाडू वळून घेते. अशा प्रकारे आपले हे तिळाचे लाडू तयार आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.